माणगाव येथील स्वगावी रामनवमीच्या उत्सवाला गेलेल्या कुटुंबावर अपघाताने आघात केलाय. कारच्या अपघातानं पोलीस शिपायाचं अख्खं कुटुंबच हिरावून नेलंय. दोन चिमुकल्यासह आईवडिलांचा अपघातात मृत्यू. वर्ध्यातील ही घटना थक्क करणारी आहे. वर्ध्यात सर्वत्र शोक व्यक्त होत असताना पोलीस शिपायांच्या कुटुंबासोबत राहणारे शेजारी, मित्रपरिवार आणि पोलिसातील सहकार्याच्या वेदना मुस्कावून हिरावणाऱ्या आहे. अख्खं कुटुंब अपघाताने हिरावलं गेलं. पोलीस प्रशासन देखील चिंता आहे. वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर वर्धा मार्गावर कारच्या भीषण अपघातात चार जण ठार झाले आहे. या अपघातात पोलीस कर्मचाऱ्यासह पत्नी, मुलगा व मुलगी यांचा मृत्यू झालाय. कारने जात असताना रानडुक्कर रस्त्यात आडवे आल्याने हा भीषण अपघात समुद्रपूर वर्धा मार्गावर तरोडा शिवारात साखरा फाट्याजवळ घडलाय.
दिनांक सात तारखेला प्रशांत वैद्य नामक कर्मचारी आपले आहेत, त्यांची पोस्टिंग पोलीस ठाणे वडनेर या ठिकाणी आहे. ते त्यांच्या मूळ गावी मांडगाव या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमाकरता परिवारासह गेलेले होते. ते रात्री कार्यक्रम आटपून त्यांच्या चारचाकी वाहनाने वर्धेकडे जात असताना तरोडा गावाजवळ त्यांचा अपघात झालेला आहे. ते चारचाकी वाहनाने जात असताना रस्त्याच्या मध्ये अचानकपणे रानडुक्करमध्ये आल्यामुळे त्याची धडक गाडीला लागली. त्यामुळे गाडी अनियंत्रित होऊन उजव्या साईडला गेली आणि समोरून येणारा टँकर वाहन चालक आहे, टँकर वाहर वाहनावरती धडकली. त्यामुळे या या अपघातामध्ये त्यांचा त्यांची पत्नी प्रियंका वैद्य आणि दोन मुलांचा अपघाती मृत्यू झालेला आहे. सदर प्रकरण पुढील तपास आम्ही करत आहोत. याच्यामध्ये ही ही घटना अत्यंत दुर्दैवी घटना आहे. या घटनेचा आम्ही तपास करत आहे की ते अचानकपणे डो रानडुक्करमध्ये आला होता, त्यावेळेस गाडी कोणत्या साईडला टर्न झाली होती, समोर येणाऱ्या वाहनाचा वेग काय होता, या सगळ्या मुद्द्यांवर तपास करून आम्ही पुढे पुढची कारवाई करणार आहे. याच्यामध्ये.
समुद्रपूर तालुक्यातील मूळचे माणगाव येथे राहणारे प्रशांत वैद्य दोन हजार आठच्या बॅचचे पोलीस कर्मचारी म्हणून कार्यरत होते. वडनेर पोलीस स्टेशन येथे पोलीस शिपाई म्हणून कार्यरत असलेले प्रशांत वैद्य रामनवमी उत्सवानिमित्त आपल्या गावी कुटुंबासह माणगाव येथे गेले. रात्री माणगाव येथून परिवारासह कारने वर्ध्याला निघाले, पण हीच काळ रात्र ठरली. रानडुक्कर कारला आडवे आले. कार अनियंत्रित झाली, समोरून येणाऱ्या डिझेलच्या टँकरला धडकली. पोलीस कर्मचारी प्रशांत वैद्य, त्यांची पत्नी व दोन मुलांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अपघातात प्रशांत वैद्य यांची पत्नी प्रियंका आणि मुलगा प्रियांश, मुलगी मुस्कान ठार झाले. आई वडिलांसह चमुकल्या भावंडांचा असा दुर्दैवी मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे, सर्वत्र शोक व्यक्त होत आहे.
वैद्य हा माझा बॅचमेट होता. आम्ही दोन हजार आठमध्ये वर्धा पोलीस दलात भरती झालो. आमचे सोलापूर पी टी एस येथे सोबत ट्रेनिंग झाले. प्रशांत हा अत्यंत मनमिळाऊ आणि सहकार्य करणारा पोलीस कर्मचारी होता.
आमचा मित्र होता. काल रात्रीच्या दरम्यान ही घटना कळली तेव्हा आम- मला धक्काच बसला. प्रशांत आपल्यामधून निघून गेला ही कल्पना पचण्यासारखी नव्हती. या अपघातात प्रशांतसह अख्खं कुटुंब दुर्दैवी अपघातात ठार झाले असून पत्नीसह दोन चिमुकल्यांचा सुद्धा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. शोकवेदना अत्यंत दुःखदायी असून प्रशांतच्या मृत्यूमुळे हळहळ व्यक्त होत आहे. पोलीस विभागातील एक कर्तव्यदक्ष कर्मचारी पडद्याआड गेल्यामुळे अत्यंत दुःखदायी वेदना या मित्राच्या कुटुंबासह दुर्दैवी झालेल्या अपघातामुळे या वेदना सांगण्यासारख्या नाही. प्रशांतची जागा भरून काढण्यासारखी नाही आहे. प्रशांत, मिस you यार.
कार अपघातात मृत्यू झालेल्या आई वडिलांसह चिमुकल्यांच्या मृतदेहावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. वर्ध्यात स्थानिक मोक्षधाम येथे शासकीय इतमामात हे अंत्यसंस्कार पार पडले. यावेळी पोलिसांनी मानवंदना देत श्रद्धांजली वाहिली. अंत्यसंस्काराला नातलग, पोलीस प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी, नागरिकांची उपस्थिती होती. आशिष इजनकरसह ब्युरो रिपोर्ट, वर्धा.